भाग 5. अफझल खानाशी संघर्ष. शिवाजी राजांच्या वाढत्या सामर्थ्याची बातमी विजापूरच्या आदिलशाही दरबारात पोहोचली आणि खळबळ उडाली. कोण आहे हा शिवाजी? एका जहागीरदाराच्या मुलाची एवढी हिंमत की तो आमचे किल्ले जिंकतोय? आदिलशहा संतापाने लाल झाला होता. बडी बेगम, आदिलशहाची आई, हिने दरबाराला आव्हान दिले, कोण आहे जो या शिवाजीचा बंदोबस्त करेल? तेव्हा अफझल खान नावाचा एक क्रूर आणि बलाढ्य सरदार पुढे आला. मी आणतो त्या शिवाजीला, जिवंत किंवा मृत. त्याने भर दरबारात विडा उचलला. अफझल खान प्रचंड सैन्य घेऊन स्वराज्यावर चालून आला. वाटेत त्याने अनेक गावे उद्ध्वस्त केली आणि मंदिरे तोडली. ही बातमी राजांपर्यंत पोहोचली. त्यांनी आपले सगळे सरदार आणि मुत्सद्दी राजगडावर बोलावले. आई जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली मसलत झाली. खानाची ताकद मैदानी प्रदेशात आहे. आपण त्याला सह्याद्रीच्या अवघड वाटेवर प्रतापगडाच्या पायथ्याशी आणले पाहिजे. राजांनी आपली योजना सांगितली. शिवाजी महाराजांनी अत्यंत हुशारीने अफझल खानाला एक पत्र पाठवले. मी तुमच्या सामर्थ्याला घाबरलो आहे. तुम्ही वडिलकीच्या नात्याने प्रतापगडावर येऊन मला माफ करा, असा निरोप त्यांनी पाठवला. आपल्या गर्वात अंध झालेल्या खानाने हा प्रस्ताव लगेच स्वीकारला. तो शिवाजी राजांच्या सापळ्यात अडकला होता. भेटीचा दिवस ठरला. 1659 साली प्रतापगडाच्या पायथ्याशी एक शामियाना उभारण्यात आला. भेटीला जाण्यापूर्वी राजांनी चिलखत घातले, डोक्यावर जिरेटोप चढवला आणि आपल्या मुठीत वाघनखं लपवली. त्यांनी बिचवाही आपल्या अंगरख्यात दडवला. आई जिजाऊंनी त्यांना आशीर्वाद दिला. अफझल खान शामियान्यात आला. तो उंच आणि धिप्पाड होता. शिवाजी महाराज त्याच्यासमोर लहान दिसत होते. या शिवाजी, आमच्या मिठीत या, असे म्हणत खानाने शिवाजी राजांना आपल्या मिठीत घेण्यासाठी हात पसरले. खानाने शिवाजी राजांना आपल्या मिठीत घेतले, पण त्याचा हेतू वेगळाच होता. त्याने राजांची मान आपल्या काखेत दाबून पाठीवर कट्यारीने वार केला, पण चिलखतामुळे राजे बचावले. शिवाजी महाराज ओरडले. धोका ओळखताच शिवाजी महाराजांनी क्षणार्धात आपल्या हातातील वाघनखं खानाच्या पोटात घुसवली. त्यांनी खानाचा कोथळाच बाहेर काढला. वेदनेने विव्हळत खान मागे हटला. पकडा, तो ओरडला. जखमी खान शामियान्यातून बाहेर पळाला. त्याचा अंगरक्षक सय्यद बंडा तलवारीने शिवाजी महाराजांवर धावून आला. पण त्याच क्षणी जीवा महाला यांनी सय्यद बंडाचा वार अडवून त्याचा खात्मा केला. होता जीवा म्हणून वाचला शिवा, ही म्हण तेव्हापासूनच रूढ झाली. या विजयाने स्वराज्याचा पाया अधिकच मजबूत केला.